Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बोंबील वाकट टाकून असा एक खूपच छान भात बनवणार आहोत. खूप चविष्ट होतो हा भात. चिकन मटन ह्यालासुद्धा मागे सारेल असा हा भात तयार होतो आणि खूप कमी साहित्यामध्ये तयार होतो हा भात. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे मी दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे. इथे वाटण्यासाठी मी लसूण, खोबरं, कांदा, हिरवी मिरची हे भाजून घेतलेलं आहे तेल टाकून आणि कोथिंबीर घेतलेली आहे वाटण्यासाठी. इथे वाकट, बोंबील आणि थोडासा खाऱ्याचा तुकडा मी एक दहा ते पंधरा मिनटं भिजत घातलेला होता आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मसाल्यामध्ये एक मोठा चमचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे, एक चमचा धने पावडर घेतलेली आहे, एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, एक मोठा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि तेजपत्ता घेतलेली आहे दोन पानं. तर इथे दोन वाट्या तांदूळ मी निवडून घेतलेले आहे. हा घरचाच तांदूळ वापरलेला आहे. तर आता कुकरमध्ये तेल तापलेलं आहे. इथे मी चार पळ्या तेल टाकलेलं आहे. तेलाचा वापर शक्यतो जास्तच करायचा भातामध्ये, म्हणजे भात खूप चविष्ट लागतो. तेल तापलं की यामध्ये जिरे घालून घेतलेलं आहे. जिरे छान तडतडलं की आपण यामध्ये तेजपत्ता घालून घेऊया. आता यामध्ये जो चिरून घेतलेला कांदा होता तो आपण घालून घेऊया. कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला फास्ट गॅसवरती. कांदा थोडासा परतत आला की यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोसुद्धा आपण तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. हा भात आपण अगदी गावच्या पद्धतीने करणार आहोत. गावाला जसं वाटण वाटून भात तयार केला जातो त्याच पद्धतीने आपण करणार आहोत. नेहमी जसे आपण टोमॅटो, कांदा, कोथिंबीर हे घालून भात बनवतोच, पण अशा प्रकारे भातसुद्धा करून बघा, खूप छान लागतो खायला. आता बघा टोमॅटो आणि कांदा थोडासा शिजत आलेला आहे. यामध्ये थोडंसं मी मीठ घालून घेणार आहे, म्हणजे टोमॅटो कांदा लवकर शिजला जातो. आता हे पुन्हा छान मिक्स करून यामध्ये मी एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. लसूण इथे मी वाटणालासुद्धा वापरलेली आहे. तर आता आपण पुन्हा हे छान फ्राय करून घेऊया तेलामध्ये. आता जे बोंबील स्वच्छ धुवून घेतले होते ते आपण यामध्ये घालून घेऊया, म्हणजे तेलामध्ये बोंबील किंवा वाकट छान परतले जाते. एक मिनिटभर इथे मी हे बोंबील आणि वाकट छान परतून घेणार आहे. आता एक मिनिटं परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये जो मसाला घेतलेला आहे तो घालून घेऊया. अशा प्रकारे मसाले तेलामध्ये परतून छान घेतले की भाताला रंग खूप सुरेख येतो. आणि रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप मोलाचं असतं. तर बघा आता जे वाटण वाटून घेतलेलं होतं आपण ते यामध्ये घालून घेऊया.
वाटणसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान परतायचं आहे. अगदी कमी वेळात हा भात तयार होतो, जास्त टाईमसुद्धा आपल्याला लागत नाही. कधीतरी अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही भात तयार करून बघा, खूपच चविष्ट होतो. तर आता बघा मी इथे सर्व वाटण यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा हे छान मिक्स करून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर देखील इथे मी टाकलेली आहे फोडणीला. आता हे एक मिनटं छान परतून घे घेऊया. आता मसाला छान परतून झाला की यामध्ये मी तांदूळ घालून घेतलेला आहे आणि छान मिक्स करून घेतलेला आहे. ज्या भांड्यामध्ये वाटण वाटलेलं होतं त्याच भांड्यात थोडंसं पाणी टाकून मी ते पाणी यामध्ये वापरलेलं आहे आणि जितकं पाणी आपल्याला भाताला लागेल तितकंच पाणी टाकायचं आहे. जर तुम्ही घाईच्या कामात असाल तर तुम्ही यामध्ये गरम उकळीचं पाणीसुद्धा टाकू शकता, याने भात लवकर शिजला जातो, कमी वेळात तयार होतो. तर आता जितकं पाणी टाकायचं तेवढं मी यामध्ये टाकलेलं आहे. आता यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ काळजीपूर्वकच घालायचं आहे, कारण की कांदा आणि टोमॅटो परतताना आपण मीठ घालून घेतलेलं होतं. आता याला झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घेऊया आपण. तीन शिट्ट्यामध्ये आपला भात तयार होतो. तर आता बघा आपला भात छान सुटसुटीत आणि मोकळा असा तयार झालेला आहे. आता वरनं थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे जर भातावर शिजल्यावरती वरनं कोथिंबीर घातली की भाताला एक वेगळीच चव येते. तर आता कोथिंबीर घालून झाली की मी पुन्हा भात छान मिक्स करून घेते. तर तुम्हाला बोंबील वाकट याचा भात कसा वाटला, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करायला विसरू नका.